नमस्कार. महाराष्ट्रातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचं हक्काचं व्यासपीठ असलेल्या आपल्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदली हा विषय सर्वात जास्त चर्चेत आहे. त्यामध्ये अनेक शिक्षक बांधवांचे फोन आले की आजपासून बदली पोर्टलमध्ये रिक्त पदांची माहिती अपडेट करण्याविषयी BO आणि EO यांच्या लॉग इनवरून प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्या प्रक्रियेविषयी, त्या प्रक्रियेमध्ये वापरण्यात येत असलेल्या 2024-25च्या संच मान्यतेविषयी, कारण हा विषय भविष्यासाठी, शिक्षणासाठी खूप गरजेचा आहे. आणि त्यासोबतच जर 28 एप्रिल 2025 रोजी कोर्ट आदेशान्वये काही बाबीमुळे बदली पोर्टल बंद झालं, जे मागील ते 13-14 तारखेपासून सुरू झालं, कोर्ट आदेशानुसारची प्रक्रिया आपसी बदलीविषयीची सेवाज्येष्ठतेबाबतचे अपडेशन त्यामध्ये झालं आणि आज रोजी 19 मे रोजी जे काय रिक्त पदांची माहिती भरण्याविषयीचं पोर्टलविषयी अपडेशन सुरू आहे, यामध्ये आता जो काही कालावधी राहिलेला आहे या कालावधीमध्ये बदली प्रक्रिया कशा पद्धतीने होऊ शकते याविषयीची माहिती आपण आज यामध्ये चर्चा करणार आहोत, पाहणार आहोत. कृपया आपणास प्रथमच विनंती आहे की शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर आधारित विश्लेषण आपण या ठिकाणी करतो, तेव्हा यापुढील अनेक विषयांवरची माहिती कायम आपल्याला मिळवत राहण्यासाठी कृपया या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर आवडला तर याला लाईक करा. आपल्या सेवाविषयक कोणत्याही बाबी, अडचणी, समस्या असतील तर कृपया कॉमेंट बॉक्समध्ये त्याविषयीचं लिहा, म्हणजे आपणाला त्याविषयीचं विश्लेषण करता येईल ही आपणास विनंती करतो. तर आपल्या सर्वांना कल्पना आहे, आज 19 मे रोजी बदली पोर्टल जे विन्सी सॉफ्टवेअर प्रणाली अंतर्गत डेव्हलप करण्यात आलेलं आहे, यामध्ये BO आणि EO यांच्या लॉग इनवरून रिक्त पदांचं अपडेशन करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ती प्रक्रिया येत्या 22 मे पर्यंत चालणार आहे, म्हणजे 5 दिवस याविषयीची कार्यवाही होणार आहे. ही प्रक्रिया होण्या अगोदर मागील 14 ते 17 या कालावधीमध्ये आपसी बदली बांधवांच्या ज्या काही याचिका होत्या, जो काही विषय होता सेवाज्येष्ठतेबाबत, याविषयीच्या न्यायालयीन निर्णयानुसार प्रक्रिया अपडेशन झालेलं आहे. यावरून आपल्या लक्षात येत आहे की बदली प्रक्रियेचं पोर्टल गतीने पुन्हा शासन राबवू इच्छित आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहिलं आहे, त्याची लिंक समोरच्या आय बटनामध्ये आलेली आहे. त्यामध्ये आपण याविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे की शासनाला ही बदली प्रक्रिया करणं का गरजेचं आहे, का आवश्यक आहे, नवे नवे ती करावी लागणार आहे आणि शासनही त्याच मानसिकतेत असल्याचं आपल्याला आजच्या ही पुढील अपडेशन प्रक्रियेवरून लक्षात येत आहे.
परंतु ही जी काय रिक्त पदांची निश्चिती बीओ लॉग इन वरून होणार आहे, यामध्ये शासन स्तरावरून पत्र जरी निर्गमित प्रत्यक्ष आपल्यासमोर आलं नसलं तर अंतर्गत ज्या सूचना आहेत, जे काही पत्र जिल्हा लेवलवरून बीओ कार्यालयाला प्राप्त झालेले आहेत, या सर्वावरून एक लक्षात येते की शासन सन 2024-25 ची संचमान्यता ही 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या नवीन धोरणानुसारच करणार आहे. ही ग्रामीण वंचित दुर्गम भागातील शिक्षण प्रक्रिया आणि एकूणच जी काही माध्यमिक असेल, प्राथमिक असेल, अनुदानित शाळांची असेल, यातील शिक्षणाबाबतचे उत्तरदायित्व शासन कुठंतरी या संचमान्यता धोरणातून कमी करून या शाळा बंद करतं काय याविषयीची सविस्तर चर्चा आपण संच मान्यतेबाबतीतल्या 2 महिन्यापूर्वी बनवलेल्या या व्हिडिओतून पाहिली होती. आपल्या सर्वांना कल्पना आहे, 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा धोरण असलेला GR आहे, हे धोरण ठरवण्याचा अधिकार जरी राज्य शासनाला असला तरी 2009-10 मध्ये RTE लागू झाल्यानंतर RTE मध्ये जे काही कलम आहे त्यातील कलम 25 आणि त्या अनुषंगिक असलेलं परिशिष्ट 1 यानुसार हे संच मान्यतेचा नवीन शासन निर्णय हा त्या RTE सुसंगत नाही. हे आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये आपण ते पाहिलेलं आहे. परंतु जी काही 5456/2025 ही याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल झाली, या याचिकेच्या सुनावणी दरम्यान 6 मे 2025 रोजी माननीय न्यायालयाने ही याचिका संमत करून घेताना स्पष्ट म्हटलेलं आहे की RTE 2009 च्या कलम 25 ला छेद देणारी त्याशी सुसंगत नसलेल्या बाबी जर या GR मध्ये असतील तर त्याविषयी आम्ही स्थगिती देत आहोत आणि याविषयीची पुढील सुनावणी त्यांनी माननीय न्यायालयाने 16 जून रोजी ठेवलेली आहे. त्या याचिकाकर्त्यांबाबत पूर्णतः ही स्थगिती आहे. अशाच पद्धतीचे आता व्हॅकेशन चालू आहे, आपल्याला माहिती आहे 12 तारखेपासून कोर्टाला सुट्ट्या आहेत, परंतु व्हॅकेशन पिरियडमध्ये छत्रपती संभाजीनगर हायकोर्टामध्ये देखील 6539/2025 ह्या याचिका आणि त्या अनुषंगिक इतर याचिकांबाबत देखील 16 मे रोजी याच 6 मे 2025च्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला कोट करून अशाच पद्धतीच्या स्थगिती त्या माध्यमिक शिक्षकांना देखील मिळालेली आहे. म्हणजे एकंदरीतच जर पाहिलं तर RTE 2009च्या कलम 25 आणि इतर परिशिष्टाशी संबंधित सुसंगत नसलेला हा जो शासन निर्णय आहे 15 मार्च 2024 याचा वापर जर या याचिकाकर्त्यांबाबत करण्याविषयी कोर्टाने स्थगिती दिली असेल तर माझ्यासारख्याचं स्पष्ट मत येतं की नैसर्गिक न्यायाने तो शासन निर्णय किमान 16 जून 2025 पर्यंत वापरणं हे शासनाच्या दृष्टीने आणि न्यायालयाच्या दृष्टीने योग्य ठरणार नाही. भले बाकीचे राज्यातील इतर शिक्षक हे न्यायालयात गेले नाही म्हणून त्यांच्याविषयीही हा RTE 2009 शी सुसंगत नसलेला GR वापरून जर प्रक्रिया करण्यात आली आणि भविष्यात न्यायालयाने जर तो GR रद्द केला किंवा त्यातील काही बाबी रद्द केल्या आणि जर असा निकाल भविष्यात आला तर आज रोजी ही जी काही प्रक्रिया संचमान्यता 2024-25 ची 15 मार्च 2024च्या शासन निर्णयान्वये केली जाते ही चुकीची ठरेल. म्हणून योग्य बाबी होण्यासाठी माझ्यासारख्याला असं वाटतं की शासनाने ही सध्याची 19 ते 22 मे दरम्यानची बीओ लॉग इन वरून रिक्त पद आणि समानीकरणाच्या बाबीविषयीची करत असलेली कार्यवाही ही 2023-24च्या संच मान्यतेवर आधारित करणं अपेक्षित. आणि जर 2023-24च्या संच मान्यतेनुसार ते करायचं नसेल तर 2024-25ची संचमान्यता ही आपल्या पूर्वीचा जो 28 ऑगस्ट 2015चा संच मान्यतेचा GR आहे त्या अनुषंगिक संचमान्यता करून त्यानुसार ही प्रक्रिया करणं अपेक्षित आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहतो हा शासन निर्णय येऊन जवळजवळ आज 16-17 महिने झाले, परंतु या GR विषयीची जी काही कार्यवाही होणं गरजेचं होतं, या GR ला जो काही विरोध होणं अपेक्षित होतं, कारण हा GR हा ग्रामीण भागातील शिक्षणाच्या मुळावर उठणारा आहे. शिक्षक संख्या आज रोजी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पहा, मग 1 ते 5 ची पहा, 6 ते 8 ची पहा, नाही तर 9वी 10वी ची पण पहा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक संस्थेमध्ये, प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेच्या केंद्रांमध्ये काही ना काही पद हे कमी केली जात आहेत. म्हणजे एकीकडे 20 पटाच्या आतल्या शाळा बंद करता डायरेक्ट येत नाही म्हणून की काय, शिक्षकच उपलब्ध करून द्यायचा नाही म्हणजे विद्यार्थी त्या शाळेमध्ये येणार नाही, अशी परिस्थिती या GR मुळे आलेली आहे. आणि शिक्षक संघटनांनी ही बाब लक्षात घ्यावी. वारंवार आपल्या सोबतही आम्ही चर्चा करतो, अनेक व्हिडिओमध्येही मांडलेलं आहे आणि आजही संघटनांच्या प्रतिनिधीशी बोलणं झालेलं आहे की आपल्याकडे ही शेवटची संधी आहे. एकदा का 22 मे पर्यंत या पद्धतीने संचमान्यता 2024-25 ची अंमलबजावणी झाली आणि कदाचित यानुसार जर बदल्या झाल्या तर उद्या शाळा सुरू झाल्यानंतर त्या शाळेवरती शिक्षकच नाही या कारणास्तव पर्यायाने नाविलाजास्तव विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेमध्ये जावे लागेल आणि त्या शाळा बंद पडतील. भले उद्या कोर्टाने हा GR रद्द जरी केला परंतु तात्काळ याविषयीची कार्यवाही लगेच न झाल्यामुळे त्या शाळा मात्र ज्या बंद पडणार आहेत त्या बंद पडणार आहेत. म्हणून संघटनांनी याकडे खूप गांभीर्याने पहा. आपल्याकडे 2 ते 3 दिवस आहेत. व्यापक स्वरूपामध्ये आपण राज्य शासनाशी पाठपुरावा करा. 22 मे पर्यंत संच मान्यतेनुसार रिक्त पदाची ऑनलाईन बदली पोर्टलमध्ये प्रक्रिया करावायची जरी असेल तर ही वाढू शकते. आपण त्याविषयीचा पाठपुरावा करा. काहीही करून 2023-24 ची संचमान्यता वापरण्याविषयीची कार्यवाही व्हावी किंवा सन 2024-25 ची संचमान्यता ही 28 ऑगस्ट 2015 नुसारच व्हावी याविषयीची कार्यवाही करावी ही संघटनांना एकदा हात जोडून विनंती आहे. कारण एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातात काही राहणार नाही. भले आपल्या पाठपुराव्यामुळे, कारण शासन स्तरावर अनेक आमदार महोदयांनी देखील पत्रव्यवहार केलेला आहे, मला याची कल्पना आहे, परंतु याविषयीचा शेवटचा जो टच आहे तो आपण देणं आवश्यक आहे. भलं त्यासाठी आपण सर्वांनी जे कोण संघटनेचे प्रमुख आहेत त्यांनी या 2 दिवसामध्ये मुंबईमध्ये जाऊन बसून याविषयीची कार्यवाही जरी केली तरी बदली प्रक्रिया काय विशेष पुढे जाईल असं होणार नाही. कारण संच मान्यताचा GR बदलणं किंवा तो स्थगित राहणं आणि त्यानुसार कार्यवाही न होणं हे भविष्यासाठी, शिक्षणासाठी खूप गरजेचं आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. जर शासनाला 28 ऑगस्ट 2015चा GR वापरून नव्याने संचमान्यता करायची असली तरी त्याला 2 ते 3 दिवसापेक्षा जास्त कालावधी लागणारा नाही. याने बदली प्रक्रियेत विशेष बदल होणार नाही, कारण बदली प्रक्रियेचं 7 नोव्हेंबर 2024चं जे काही वेळापत्रक दिलेलं आहे त्या वेळापत्रकानुसार प्रत्येक टप्पा पूर्ण करण्यासाठी आपल्याला 5 ते 6 दिवस लागत आहेत. आपल्याकडे एकूण महत्वाचे पाहिले तर 5 बदली प्रक्रियेतील टप्पे आहेत ज्याला कालावधी जास्त लागणार आहे. त्यांना 4 ते 5 दिवसांचा एका टप्प्याला कालावधी धरला तरी आपली बदली प्रक्रिया 30 जून पर्यंत पूर्ण होईल, एवढा कालावधी आज रोजी देखील आपल्याकडे शिल्लक आहे. तेव्हा संघटनांनी संच मान्यतेच्या धोरणाविषयी बदल करण्याविषयी आणि ती संचमान्यता जी सध्या वापरत आहे ती न वापरण्याविषयीची कार्यवाही करण्याविषयीची प्रक्रिया तात्काळ करावी ही नम्र विनंती. आता या टप्प्यात जे आहे 19 मे ते 22 मे यानुसार जरी पाहिलं तर आपली बदली प्रक्रिया ही साधारणतः जे 7 नोव्हेंबर 2024चं वेळापत्रक आहे त्याचं अवलोकन केलं असता असं लक्षात येतंय की साधारण 25-26 जून पर्यंत पूर्ण होऊ शकते. ती कशी पूर्ण होऊ शकते तर पहिला टप्पा जो आहे तो सध्या रिक्त पदांची निश्चिती, सामान्यीकरणाच्या पदाची निश्चिती ह्या सर्व बाबी 19 मे ते 22 मे मध्ये बीओ आणि ईओ लॉग इन वरून सुरू आहेत. आता या बदली प्रक्रियेतला दुसरा टप्पा जो की आपला संवर्ग विशेष संवर्ग भाग 1 असतो यांची बदली प्रक्रियेसाठी साधारण 7 नोव्हेंबर 2024चा वेळापत्रक फॉलो केलं आणि त्यानुसार जर पाहिलं तर 23 ते 29 या कालावधीमध्ये शासन ही प्रक्रिया करू शकतं आणि ती प्रक्रिया त्या विशेष संवर्ग भाग 1 साठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांचा होकार नकार घेणे, पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे आणि त्यांच्या बदल्या करणे अशी होऊन जो काही दुसरा टप्पा आहे तो दुसरा टप्पा 30 मे ते 4 जून या कालावधीमध्ये शासन करू शकते. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये विशेष संवर्ग भाग 2 हे पती पत्नी बाबतीतला जो विषय आहे त्यांच्या बदल्या असतील, त्यांच्याही रिक्त जागा घोषित करणे, त्यानंतर पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे, बदल्या करणे ह्या बाबी त्या 5-6 दिवसामध्ये शासन करू शकतो. त्यानंतर जो विशेष अधिकार पात्र शिक्षक हा टप्पा भाग 4 आणि त्याला आपण संवर्ग 3 म्हणतो, या संवर्ग 3च्या बदल्या ह्या साधारणतः 5 जून ते 11 जून या दरम्यान होऊ शकतात. आणि टप्पा 5 जो संवर्ग 4 आहे आपला, जे बदलीपात्र शिक्षक आहेत यांच्या बदल्या 12 जून ते 17 जून या दरम्यान आणि त्यानंतर विस्थापित शिक्षकांचा टप्पा 6 हा 18 ते 22 जून आणि टप्पा 7 जर गरज पडली तर अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे हा 23 जून ते 25-26 जून पर्यंत, म्हणजे साधारण 26 जून पर्यंत सध्याच्या वेळापत्रकानुसार जरी पाहिलं तर संभाव्यरित्या हे संभाव्य वेळापत्रक 7 नोव्हेंबर 2024च्या जे काही शासनाने 28 फेब्रुवारी ते 31 मे पर्यंतचं वेळापत्रक दिलं होतं त्यानुसार घडू शकतं. म्हणजे शासनाला आज रोजी ही जी बदली प्रक्रिया सुरू आहे यानुसार जरी पाहिलं तरी शासन 26-27 जून पर्यंत आपली बदली प्रक्रिया पूर्ण करू शकतं. शासनाची पण तीच मानसिकता आहे हे वारंवार लक्षात येत आहे. वारंवार वरिष्ठ पातळीवर बोलल्यानंतरही लक्षात येत आहे की बदल्या होणारच आहेत, परंतु या बदल्या होणं हे आजही महाराष्ट्रातील बहुतांश शिक्षकांची इच्छा आहे की 5-7 वर्ष झाले बदल्या होणं गरजेचं आहे, बदल्या झाल्या पाहिजेत. अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले शिक्षक बंधू भगिनी आहेत, बदलीपात्र शिक्षक बंधू भगिनी आहेत किंवा संवर्ग 2 मधील असतील, संवर्ग 1 मधील, सर्वांची इच्छा आहे बदल्या झाल्या पाहिजेत. परंतु या सर्व बदल्या झाल्या पाहिजेत या भूमिकेमध्ये भविष्यातील शिक्षण व्यवस्था गुंतलेली आहे. म्हणून आता जबाबदारी खूप मोठी संघटनांवर आलेली आहे. ही आपल्यासाठी शेवटची वेळ आहे. अवघ्या 2 दिवसामध्ये जर संघटनांनी खरंच हालचाल केली तर संच मान्यतेमध्ये बदल होऊ शकतो. जी काही सध्या वापरण्यात येत आहे ती 2024-25 ची संचमान्यता शासन थांबवू शकतं, परंतु त्याविषयीचा तसा पाठपुरावा संघटनांनी आता करणं गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ करण्यामागचा हेतूच हा आहे की संचमान्यता याबाबत संघटनांनी जागं व्हा. वारंवार आपणा सर्वांनीच विनंती केलेली आहे, परंतु पाहिजे तसा शासनाकडून आपल्याला रिस्पॉन्स मिळालेला नाही. आपण कार्य करत आहात परंतु ते कुठेतरी कमी पडतंय. या 2 दिवसात काही करून संचमान्यता 2024-25 ज्याला न्यायालयाने वापरण्यासाठी याचिकाकर्त्यांपुरती स्थगिती दिलेली आहे ती सर्वांसाठी स्थगिती आणण्याबाबतच्या कार्यवाही व्हाव्यात यासाठीची कार्यवाही आपण करावी, पाठपुरावा करावा ही विनंती आपणास करतो. बदली पोर्टल पुढील प्रक्रिया सुरूच आहेत. रिक्त पद भरण्याची बाबी 22 मे पर्यंत होतील. त्यानंतर बदली वेळापत्रक येईल. संभाव्य वेळापत्रक प्रत्येक टप्प्याला 5 ते 6 दिवस लागणार या पद्धतीने आपण पाहिलेलं आहे की या पद्धतीने साधारण होऊ शकतात. एवढं Update आपल्याला आज द्यायचं होतं. संच मान्यतेविषयीचं गांभीर्य सर्वांनी लक्षात घ्यावं ही सर्वांना नम्र विनंती करतो आणि या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहे. पण थांबण्या अगोदर आपणास विनंती आहे की शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत, भविष्यात व्यापक स्वरूपामध्ये चर्चा करणार आहोत. म्हणून कृपया पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कोणतेही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकत चला आणि इतर कर्मचाऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.